राहावेत. प्रभाग 1 ते 7, प्रभाग 1 ते 7 या ठिकाणी मतमोजणी होत आहे, सुरू होत आहे. प्रभाग 1 ते 7 उमेदवार त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी कृपया आतमध्ये हजर राहावे.
तुरंत झालं.
हॅलो.
आपण पब्लिक तिकडं आहे, पब्लिक तिकडं आहे, तर पब्लिकवर दाखव की.
हॅलो. Hello hello.
59 60 चालू आहे.
दादा.
पडलो कोणास ठाऊक. आतलं.
चालू झाले का नाही?
चालू आहे आता, हे स्टार्ट होईल. अलर्ट झाला 10 वाजले.
हा, इथं आहे. क्लिपच लावतो राव.
जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत मशीन उघडू नका. मशीन फक्त घेऊन ठेवा. आपल्याच प्रभागाची मशीन आली का याची खात्री करा. जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत कृपया मशीन उघडू नये. आपल्याच प्रभागाची मशीन आली का पहा. रो ऑफिसर, जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत मशीन ओपन करू नका. सांगितलं जात नाही तोपर्यंत मशीन ओपन करू नका.
हॅलो, हां, हे काय इथं स्टेडियमवर आहे मी, स्टेडियमवर.
हॅलो, बोला बोला, आलाय का?
आता युट्यूबवाल्याला आत नाही घेतला आहे. हा आहे पण मी इथे.
बर बर.
ह्याला पाहिजे का तिथं? त्यांनी तिथे घ्यायला पाहिजे होतं आतमध्ये.
आता चालू होतं 1 ते 7 प्रभाग क्रमांक करेक्ट
आता काय?
मग तुम्ही आत आहे का?
झाला. आता लाईव्ह चालू आहे, पण त्यातनं सुद्धा फोन उचलला आहे. हा ठीक आहे, मी तुला सगळं पूर्ण कव्हरेज झालं का पुष्पा?
अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025
ओके. साताऱ्यात
प्रभाग क्रमांक 1 ते 7 याची आता मतमोजणी आपण सुरुवात
तिथं घ्यायला काय होतं तिथं आतमध्ये?
मी पण पर्यंत कळवून थांबतो.
करत आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी
आतमध्ये चालू आहे का?
तेच चालू आहे, मोजणी चालू
नाही, आतमध्ये आहे बिल्डिंगमध्ये.
गोपनीयतेची शपथ
आहे.
होय. मग इतकं काय कुठं अंतर काय?
घेण्यात येईल.
आला
यानंतर मतमोजणीला सुरुवात होईल.
काय मी एकटा नाही
कृपया सर्वांनी गोपनीयतेची शपथ माझ्यासोबत घ्यावी.
यायला इथं बोलवलं, आम्हाला खुर्च्या दिल्या, बसायला पाणी दिलं, अजून काय पाहिजे? ह्याच्यापेक्षा अपेक्षा काही नसते.
होत नाही.
बाहेर उमेदवार जाळीच्या आत नाही,
आता काहीच बोलू नका.
जाळीच्या बाहेर.
त्याच्या आतमध्ये परमिशन आहे का?
मतदान गुप्ततेची शपथ. महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती औद्योगिक नगरी अधिनियम 1965 चे कलम 29 नुसार मतमोजणी प्रक्रियेतील गुप्तता राखण्याची शपथ. मी शपथ घेतो की निवडणुकीत मतनोंदणीशी अथवा मतमोजणीशी संबंध असलेले काम करताना मतदानाची गुप्तता राखीन व त्या कामी मदत करेन. अशा गुप्ततेचा भंग करण्याच्या हेतूने कोणत्याही कायद्यान्वये प्राधिकृत अशा एखाद्या प्रयोजनासाठी असेल त्या व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीस माहिती देणार नाही. जी कोणती व्यक्ती पोट कलम 1च्या कोणत्याही तरतुदीस उल्लंघन करेल तिला अपराध सिद्धीनंतर 3 महिन्यापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कैदेची शिक्षा होईल याची मला जाणीव आहे. कृपया टेबल क्रमांक 1 ते 7 वर मतमोजणीची प्रक्रियेला सुरुवात करावी. टेबल क्रमांक 1 ते 7 मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात करावी.
हॅलो. ए दादा, झालं तुमचं? बोला सचिन दादा.
नाही, बाहेरच आहे.
हो हो.
कोणाचा? पहिला ओपिनियन बाहेर येईल बरं का.
नाही नाही.
करा गेला.
चालू आहे.
बोला की समीर भाई.
ते राहू द्या.
लाईव्हची.
स्क्रोल का, स्क्रोल.
हां हां.
टाइम्स 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आज 21 डिसेंबर रोजी मतमोजणी सुरू होणार होती आणि आपण टाइम्स 9च्या लाईव्ह कव्हरेजमध्ये पाहू शकता की
स्क्रोल का होत नाही बघा. पेंट का दिसतं लोक.
लाईव्ह मतमोजणी सुरू झालेली आहे.
हा बस की, खाली दिसतंय की तुमचं महाराष्ट्र घडणाऱ्या विविध क्षेत्रातील.
येथील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या दृष्टीने प्रशासकीय सर्व तयारी पूर्ण झाली असून नगर
फिरव आता मग पहिलं स्क्रोल वर
थोडं वर घे की.
परिषदेच्या क्रीडा संकुलात आज
एवढंच आहे ते.
होय काय?
सकाळी बरोबर 10 वाजता या मतमोजणीला प्रारंभ होणार होता आणि त्या अनुषंगाने मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. मतमोजणीत एकूण 13 प्रभागापैकी प्रथम 1 ते 7 प्रभागाची मतमोजणी होणार असून त्यानंतर 8 ते 13 या प्रभागाची मतमोजणी होईल. प्रभागाच्या मतमोजणीसोबतच नगराध्यक्षपदाची
कुठल्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक गॅजेट कॅल्क्युलेटर शिवाय आतमध्ये अलाउड नाही. फक्त आणि फक्त साधा कॅल्क्युलेटर, मोबाईल मधला नाही, साधा कॅल्क्युलेटर अलाउड आहे. साधा कॅल्क्युलेटर शिवाय तर कुठलीही गोष्ट अलाउड नाही. साधा कॅल्क्युलेटर मात्र आतमध्ये अलाउड आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 7 मतमोजणी टेबल क्रमांक 1 ते 7 वर सुरू झालेले आहे.
अकलूज नगर परिषदेच्या प्रथम झालेल्या या निवडणुकीत 26 नगरसेवक आणि एका नगराध्यक्षपदासाठी एकूण 91 नगरसेवक या निवडणुकीमध्ये आपल्या नशीब आजमावत आहेत.
ती फ्रेम पण ते आता डबल कशी बसेल ती? तर नवीन करता येईल की आपल्याला, पण ती डबल नाही ना होत.
आपण आता निवडणूक आयोगाची अनाउन्समेंट ऐकलेली आहे.
ती वेगळं दिसेल ना मग.
त्याच्यामध्ये उमेदवार आणि उमेदवार पत्नींना फक्त आणि फक्त एक साधा
ठीक आहे, चालेल.
मतमोजणीला सुरुवात करावी. 1 ते 7 टेबल.
कारण या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. आता जसजसा निकाल सुरू होईल तसतसे लोकांची संख्या वाढताना आपल्याला दिसून येईल.
टाइम्स 9 न्यूज अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीची लाईव्ह कव्हरेज देत आहे आणि सर्वात जलद अचूक पद्धतीने टाइम्स 9 न्यूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतमोजणीची अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत
तरी ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असून अनेकांना या निकालाची उत्सुकता लागलेली आहे. नगर परिषद अकलूज नगर परिषदेत कमळ फुलनाचा दरवाजा हे काही तासातच सर्वांना.
आहे.
1 ते 7 मतमोजणी चालू झालेली आहे.
सुरुवातीला प्रभाग क्रमांक 7, 1 ते 7 या प्रभागांची मतमोजणी सुरू झालेली असून मतमोजणीसाठी 7 टेबल आणि 3 कर्मचारी यांच्याबरोबर संगणक, मतदान यंत्रे ने आण करण्यासाठी 46 कर्मचारी आणि अधिकारी नियुक्त केले आहेत. असून संपूर्ण निकाल सुमारे 3 ते 4 तासात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बंदोबस्त.
हा निकाल
करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय क्रीडा संकुल या ठिकाणी ही मतमोजणी पार पडते.
आता या निकालाकडे माळशिरस तालुक्याचे नारायण
चोख बंदोबस्त पोलीस स्टेशन यांच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
हा निकाल मोहिते पाटलांना
क्रीडा संकुल आहे हे. क्रीडा संकुलमध्ये हे मतमोजणी होत आहे.
आत्ता थोड्याच वेळात अतिशय हाय व्होल्टेज ठरलेली महाराष्ट्रातील अकलूज नगर परिषदचा निकाल थोड्याच वेळात घोषित होण्यासाठी सुरुवात होणार आहे.
आपण पाहतो या
अकलूज पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त अकलूज आणि परिसरामध्ये ठेवलेला आहे. आता थोड्याच वेळात प्रत्यक्ष निकाल बाहेर येणार आहे. अतिशय लोकांचा उत्साही आपणास बघायला मिळतोय. आपण Talk18 मराठीच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण करतोय, तरी सर्व प्रेक्षकांनी Talk18 Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट करायचे आहेत. काय वाटतं, अकलूज नगर परिषदेचा पहिला नगराध्यक्ष कोण होईल हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग यांनी खरं तर 3 डिसेंबरलाच मतमोजणी होणार होती, परंतु काही अपवाद आल्याने ती होऊ शकली नाही आणि तब्बल 19 दिवसानंतर अकलूज नगर परिषदेच्या निकालाचा आज दिवस आहे आणि तो प्रत्यक्ष निकाल आज आपल्या समोर येणार आहे. आपण Talk18 मराठीच्या माध्यमातून पूर्ण कव्हरेज आमच्या सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. सर्वांनी Talk18 Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की पहिलीच नगर परिषद आणि पहिला नगराध्यक्ष हा कोणत्या पक्षाचा बसणार खुर्चीवर, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आमच्या चॅनलच्या वतीने एक विनंती आहे की सर्वांनी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण भागात आम्ही आमच्या चॅनलवर लाईव्ह दाखवतो.
सीओ साहेबांना बोलू जरा.
आत्ता आपण अकलूज नगर परिषदेच्या विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल येथे आहोत. गेले 19 दिवस या स्ट्रॉंग रूममध्ये अकलूज नगर परिषदेसाठी जे मतदान झालं होतं ते प्रत्यक्षात आज बाहेर येणार आहे. याच समोरच्या रूम्समध्ये EVM machine ठेवल्या होत्या आणि आता थोड्याच वेळा अकलूज नगर परिषदेचा संपूर्ण निकाल हा आपल्याला Talk18 मराठीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
प्रभाग क्रमांक 1 ते 7 मतमोजणीला
टेबल क्रमांक 1 ते 7 स्वाक्षरा झाल्या असतील तर आता सुरुवात करा. मतमोजणीसाठी सुरुवात करा.
अकलूज नगर परिषदेच्या प्रथम झालेल्या या निवडणुकीत 26 नगरसेवक पदासाठी आणि एक नगराध्यक्ष या पदासाठी एकूण 91 नगरसेवक आणि 5 नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे होते.
तुझं स्टँड हाईट जास्त आहे, जरा इकडे उके, इकडे इकडे स्टँड हाईट घेऊन इकडं.
हॅलो,
2 डिसेंबरला झालेल्या मतदानादरम्यान
चालेल झाले, 5 मिनिटात पहिला ओपन होईल.
बरोबर आहे.
सर्वात फास्ट आणि अचूक रिझल्ट
नगर समितीला गल्लोगल्ली फिरायला लावली.
हां, 5 मिनिटात चालू झालं.
फक्त आणि फक्त आपल्या टाइम्स नाव मराठी न्यूजला दाखवतो.
या अकलूज नगर परिषदेमध्ये तिरंगी लढत लागली.
नाही, 10 वाजता बरोबर चालू झालं आहे.
भाजप, दोन्ही राष्ट्रवादी, शिवसेना
ते शपथ वगैरे घेऊन
तुतारी आणि कमळ अशी तिरंगी लढत
ते झालं आहे, आता येईलच.
यांची चुरशीची लढत.
लागलेली असताना
टाइम्स 9ला जावा, टाइम्स 9ला,
यांनी अक्षरशः गर्दी गोळा
आज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागत आहे.
टाइम्स 9 ह्याच्यावर जावा की आपल्या यूट्यूबवर. हो,
त्यामुळे ही लढाई
उमेदवार कोण निवडून येणार, कोण हरणार?
लिंक मग गेली असेल.